दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कडवा है. अरे भूषण गवई साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे गवई साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नीम का पत्ता कड़वा है.
Nashik रोड येथे भारताचे सरन्यायाधीश जस्टिस भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन आणि दुग्ध अभिषेक करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी हल्लेखोर राकेश तिवारी या वकिलाच्या फोटोवर जोडे मारो आंदोलन करण्यात आले, तर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक करून आदर व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी Nashik रोड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हणण्यात आलंय की भारताचे सरन्यायाधीश जस्टिस भूषण गवई आपल्या कर्तव्यावर असताना एका माथेफिरू वकिलाने त्यांच्यावर चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न केला आणि घोषणाही दिली. आम्ही सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. जस्टिस BR Gavai हे आपल्या बुद्धिमत्ता, प्रामाणिकपणा आणि पात्रतेच्या जोरावर सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर पोहोचले आहेत. अशा घटनांमुळे देशात सामाजिक अराजकतेचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्याने हल्लेखोर राकेश तिवारी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि जस्टिस गवई यांच्या सुरक्षेत अतिरिक्त वाढ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो 6 तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्या सर्वप्रथम आम्ही सर्व आंबेडकरी समाज जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि या देशामध्ये कुठल्याही मनुवाद्याला या ठिकाणचा बाबासाहेबांच्या विचारांचा पाईक हा मोठ्या पदावर गेलेला अजूनपर्यंत सहन होत नाही किंवा त्यांना ते प्रश्नी पडत नाही. त्यामुळं असे हल्लेखोर जे छुपे हल्ले आमच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या गवई साहेबांवर होत आहे. हा गवई साहेबांवर हल्ला नसून हा देशाच्या लोकशाहीवर हल्ला आहे, हा संविधानावर हल्ला असं आम्ही समजतो. आणि या घटनेचा आम्ही सर्व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
प्रथम आज आपण जे कार्यासाठी इकडे जमलेले आपले मुख्य न्यायाधीश त्यांच्यावर आज जो हल्ला झालाय या गोष्टीचा गांभीर्यता प्रत्येकाने घेतली पाहिजे. कारण की आज जर का आपण विचार केला का आपण बघितलं राष्ट्रपती आपले आदिवासी समाजाचे, तर आपण न्यायाधीश हे दलित समाजाचे, पण हे न्याय प्रत्येकाला देतात, त्यांच्यासाठी सर्व समाज एक आहे. मग ज्यावेळी आपण हे आंदोलन करतो त्यावेळी दलित समाज का पुढं असतो? प्रत्येक भारतीय व्यक्तीने यांचा विरोध केला पाहिजे, यांचा निषेध केला पाहिजे. प्रत्येक संविधानावर पण हल्ला झाला तरी आपण बघतो का समाज बांधव, आपले दलित बांधव हे विरोध करतात. का भारतात प्रत्येक व्यक्ती जर का मतदान करण्याचा हक्क ठेवतो तर त्यावेळी अशा घटना घडत्या, तर त्यावेळी प्रत्येक भारतीय व्यक्ती नागरिक म्हणून आपण जर का संविधानची सर्व योग्य ते आपण पालन करतो व आपण म्हणतो संविधानच्या हक्काने आपण सर्व करतो, तर मतदान करताना सर्व एक असतात, मतदान सर्व करतात, पण मग अशी कोणची घटना घडती त्यावेळी का असं होतं का फक्त दलित समाज समोर येतो का, त्यांना प्रत्येक गोष्टीत त्रास होतो? हे भारताचं आज आपण बघितलं का आपण जरी त्यांना राष्ट्रपती आदिवासी समाजाचे असले, न्यायाधीश दलित समाजाचे असले, पण तरी कुठे हे जाणून देत्या की आज पण आम्ही तुम्हाला एक्सेप्ट करू नाही शकत.
या आंदोलनात आकाश भालेराव, माजी नगरसेवक संजय भालेराव, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, महेंद्र साळवे, बाळासाहेब भालेराव, नैना वाघ, रवी गांगुडे, रवी जाधव, प्रवीण पगारे, संजय अडागळे, संतोष पाटील, केशव खडताळे, अतुल चंद्रमोरे, अशोक जाधव, अजय जाधव, किरण हिरे, समीर संपत, प्रणव सोळसे, विशाल गांगुडे, विशाल घेगडमल, लालचंद्र शिरसाट, नितेश भालेराव, मिलिंद दोंदे, श्याम पगारे, भीमचंद चंद्रमोरे, सुनील दोंदे, राजू रिपोर्टे, चेतन चंद्रमोरे, शरद गायकवाड, रवी पाटील, अविनाश वाघ, अविनाश खरे, नाना पवार, संदीप भालेराव, प्रशांत गांगुडे, अरुण भवर, पापा तांबोळी, रोहन कांबळे यांसह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनातून सरन्यायाधीश भूषण गवई यांना आंबेडकरी समाजाचा भक्कम पाठिंबा मिळाल्याने स्पष्ट दिसून आले. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.